आई, आई, मला जगायचंय ग आई. आई, मला हे सुंदर जग पाहायचंय ग आई. आई, मला मारू नको ग आई, मला मारू नको. आई, आई, अगं मी बोलते तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला, पण मी तुला आई तरी कसं संबोधू ग? अगं कुणी कुणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले आहेत का ग तसे ऋणानुबंध की ज्याने आपण भेटलोही आणि दुरावलोही? हं, असो, कालच बाबाचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून. सांग ना आई, अगं बोल ना आई, सांग ना. बाबा, बाबा, तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोर लाडकीच असतात ना हो. सांगा ना हो बाबा, बोला ना. बाबा, काल तुम्ही आईला घेऊन दवाखान्यात गेलता. किती मोठ मोठ्या मशीन्स होत्या तिथं आणि त्यात त्यात मी किती सुंदर दिसत होते. सांगा ना हो बाबा, बोला ना. आजी, आजी, तू का दिलंस ग आईला ते औषध? किती कडू होतं ग ते. आजी, असं देत जाऊ नकोस ग. अगं मला खूप त्रास होत होता, गुदमरून येत होतं ग मला. आजी, असं देत जाऊ नकोस ग. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग. मग माझं स्वागत तू नाही करणार तर कोण करणार? सांग ना आजी, बोल ना ग. आई, आई, तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग ते. तुला माहितीये मला किती त्रास होत होता, गुदमरून येत होतं ग मला. आई, असं घेत जाऊ नकोस ग. आई, जन्माला घालून तर बघ ग एकदा, तुझेच रूप तू पाहशील माझ्याच अनेकदा. मी कोणाची मुलगी, कोणाची बायको तर कोणाची आई. मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? आई, मला समजते तुझी कोंडी, तुझी गुदमार, पण आई मी मुळीच त्रास देणार नाही ना ग. अगं खर्चाचं म्हणशील तर मी तुला जरासुद्धा त्रास देणार नाही. मला कपडे नकोत ग, मी ताईचे जुने कपडे घालेन, शाळेत जाईन, ताईचे जुने दप्तर वापरेन, ताईची जुने खेळणी खेळेन, शिकून खूप मोठी होऊन माझ्या हुंड्याची तयारी करेन. पण मी बाबाला जरा सुद्धा त्रास देणार नाही ग आई. आई, आता तूच सांग, उद्या तू मला काढून टाकायला दवाखान्यात जाणार आहेस, याचं दुःख मानू की तूच काही क्षण माझ्या समोर आहेस याचा आनंद मानू? सांग ना आई, बोल ना ग, अगं सांग ना. नुसता स्त्रीवर अत्याचार अत्याचार करून काय होईल? स्त्रींच्या जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं. चला तर मग स्त्रियांनो, मोडून काढूया या अत्याचारी मनगटे आणि जगूया आनंदाने. आज मला तुम्हाला सांगायचंय, आज जर एक स्त्री जर जन्माला आली नाही.
आज जर एक स्त्री जर जन्माला आली नाही तर उद्या कोणाला बहीण भेटणार नाही, कोणाला मुलगी भेटणार नाही, कोणाला बायको भेटणार नाही. आणि देवाला प्रत्येक घरी जाता येईना म्हणून त्याने माय म्हणून एक अशी माऊली पाठवली आहे की ती सगळ्यांचा सांभाळ करते. मग उद्या जर ती जर कोणाला भेटली नाही तर कसं होईल? म्हणून स्त्रियांचं असणं फार महत्वाचं आहे. जर स्त्री या जगातल्या प्रत्येक घराची लक्ष्मी आहे तर ती या जगाची काऊन नाही, या देशाची काऊन नाही. आज स्त्रिया कमी होत चालल्या आहेत, त्यांचं जगणं महत्वाचं आहे. आज जर स्त्रिया कमी झाल्या तर उद्या एक नवीन बाळ येणार नाही, म्हणून स्त्रियांचं असणं गरजेचं आहे. एक मुली तुला सांगते, एक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात जाता फडफडू नकोस. एक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात जाता फडफडू नकोस. पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जगात या जगात दुर्योधनाच्या अवलादीची काही कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीना, अरे बांगड्या घातल्या माणुसकीना, आता मदतीसाठी तू ओरडू नकोस, आता मदतीसाठी तू ओरडू नकोस. एक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. आज स्त्री आज स्त्री आपल्याला आपल्या घरात दिसत आहे, पण त्या स्त्रीचा मला अभिमान आहे जी आज राष्ट्रपतीच्या खुर्चीवर बसली आहे. आज स्त्री आपल्याला घरात दिसतात, पण काही स्त्रिया बॉर्डरवर सुद्धा आहेत. त्या म्हणतात त्या म्हणतात माझा देश माझं स्वाभिमान आहे आणि मी ते जपणारच. माझा देश माझा स्वाभिमान आहे तर मी त्याला जपणारच. एवढं जरी खरोच जर त्याच्यावर आला तर मी सहन करू शकणार नाही. म्हणून म्हणून स्त्रिया महत्वाच्या आहेत आणि त्या स्त्रियांचं जगणं फार महत्वाचं आहे. वह पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की. अरे वह पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की. अरे ये बाजी लगा दी थी बिना सोचे अपनी जान की, बिना सोचे अपनी जान की. और भूल मत करना, और भूल मत करना सिर्फ पापा की परी समझने की. अरे ये सीएम है हिंदुस्तान की, ये सीएम है हिंदुस्तान की.
खूप छान ईश्वरी.